हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 12 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. अर्णवचा गळा का बसला हे सगळ्यांना समजलंय. राजेश आणि वल्लरी यांचा गैरसमज सुद्धा दूर झालाय की आज ishwari आणि अर्णवची फर्स्ट नाईट होती. पण दुसऱ्या दिवशी मात्र अर्णववर एक मोठं संकट आलंय. arnav आणि इन्व्हेस्टरची मीटिंग आहे. अर्णवला ही मीटिंग अटेंड करायची आहे, इन्व्हेस्टरशी बोलायचंय, पण त्याचा घसा खराब झालाय. त्यामुळे चक्क तो ईश्वरीला ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहे. ishwari त्याची ट्रान्सलेटर बनणार आहे. त्यामुळे राजेश आणि लावण्याचा चांगला जळफळाट होतोय आणि ईश्वरीला कोणत्याही परिस्थितीत ऑफिसमध्ये जाऊ द्यायचं नाही, अर्णवच्या मीटिंगमध्ये येऊ द्यायचं नाही, यासाठी ते प्लॅन बनवणार आहे. मग आता ishwari arnav बरोबर या मीटिंगमध्ये जाणार का, लावण्या आणि राजेशचा प्लॅन यशस्वी होणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. arnav रूममध्ये डोक्याला हात लावून बसलेला असतो. आता आपल्या घशाचं काय होणार, आपल्याला बोलता येणार की नाही याचाच विचार तो करत असतो. तेवढ्यात ishwari त्याच्यासाठी गरमागरम हळदीचं दूध घेऊन येते. तेव्हा arnav तिला विचारतो, खाली तुला कोणी पाहिले की नाही? ishwari सांगते, हो सगळेजण खाली होते, सगळ्यांनी मला पाहिलं. त्यांनी मला विचारलं दूध कशाला घेऊन चाललीस, तर मी सांगितलं की याने इम्युनिटी वाढते ना, arnav सरांची इम्युनिटी वाढावी म्हणून मी दूध घेऊन चाललीये. arnav डोक्याला हात मारून घेतो. ishwari विचारते काय झालं, तर arnav तिला सांगतो, तुला कळत नाहीये का, सगळ्यांनी तुला फुलं आणताना पाहिलं, त्यानंतर तू माझ्यासाठी दूध घेऊन गेली. सगळ्यांना असं वाटत असेल की आज आपली फर्स्ट नाईट आहे आणि तू फर्स्ट नाईटची तयारी करते आणि सगळं स्वतःहूनच करते. ishwari सुद्धा डोक्याला हात मारते आणि म्हणते, देवा हे काय झालं, सगळे आता आपल्याबद्दल काय विचार करत असतील, त्यांचा गैरसमज झाला असेल की आज आपली फर्स्ट नाईट आहे, त्यामुळेच सगळे माझ्याशी असं बोलत होते, आता काय करायचं. तर arnav म्हणतो, जाऊ दे, एवढं टेन्शन नको घेऊ. ishwari आणि arnav हे दोघे पुन्हा एकदा एकमेकांशी बोलतात. arnav तिला विचारतो, तू हे सगळं केलं तरी कशासाठी, तू हे केलं नसतं तर हा गैरसमज झालाच नसताना. ishwari सांगते, सर मी तुम्हाला फक्त thank you म्हणण्यासाठी हे सगळं केलं, सकाळपासून तुम्हाला thank you म्हणण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला काही कळतच नव्हतं, तुमचं लक्षच नव्हतं, म्हणून मी हा शेवटचा प्रयत्न केला आणि हे सगळं घडलं. अर्णवला आठवतं की ईश्वरीने सकाळपासून त्याला thank you म्हणण्यासाठी काय काय केलंय. सगळ्यात आधी तर तिने अर्णवला चिमटा काढला होता, त्यामुळे arnav तिच्यावर ओरडला. त्यानंतर नाश्त्यासाठी तिने एक सँडविच दिलं, या सँडविचवर तिने स्माइली काढलं होतं. अर्णवला आठवतं की ishwari त्याच्या ऑफिसमध्ये सुद्धा आली होती त्याच्यासाठी डबा घेऊन, आणि या डब्यामध्ये तिने थँक्यूची स्टिकी नोट सुद्धा चिटकवली होती. आणि आता घरी आल्यावर हे फुलांचं सरप्राईज. अर्णवला हे सगळं आठवतं, हे सगळं किती क्यूट आहे, ishwari आपल्याला thank you म्हणण्यासाठी किती एफर्ट घेते, म्हणून तो ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो. ishwari सुद्धा त्याच्याकडे पाहते आणि लाजते.
arnav ईश्वरीला इशारा करतो की तुला आता माझ्या मनातलं सगळं समजतंय, तू मला माझ्यापेक्षा जास्त चांगलं ओळखायला लागली. ishwari खूप लाजते. ishwari म्हणते, हो सर, तुम्ही जे काही इशारे करताय ना ते सगळं मला समजतंय, मला सगळं कळतंय. arnav आणि ishwari हे दोघे एकमेकांशी खूप प्रेमाने बोलू लागतात. अर्णवला तर बोलता येत नाही, तो फक्त इशारे करत असतो आणि ईश्वरीला अर्णवचे सगळे इशारे समजत असतात. arnav तिला दूध मागतो, ishwari त्याला हे दूध देते. arnav दूध पितो आणि इशारा करतो की आता माझी इम्युनिटी खूप वाढलीये, मी स्ट्रॉंग झालोय. ishwari लाजते. दोघेही एकमेकांकडे पाहून हसत असतात. हा सीन खूपच क्यूट आहे, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर दुसरीकडे हॉलमध्ये घरातील सगळेजण बसलेले असतात. मामा आणि अंजली चांगलेच खुश असतात. आता arnav आणि ईश्वरीची गाडी रुळावर आली आहे, ते दोघे आता किती खुश असतील, आनंदी असतील असं मामा म्हणतो आणि राजेशकडे इशारा करतो की पहा दोघांचं आता काय चाललं असेल. राजेशला खूप राग आलेला असतो, त्याचा जळफळाट होत असतो. arnav आणि ईश्वरीची आज फर्स्ट नाईट आहे याचा विचार करून तो खूप चिडतो. तर इकडे ishwari ही चक्क अर्णवला आता कसं बरं वाटेल, त्याचा बसलेला घसा कसा उभा राहील, त्याला कसं बोलता येईल याचे इंटरनेटवर लॅपटॉपवर उपाय शोधत असते. तिला खूप सारे उपाय भेटतात आणि ती चांगलीच खुश होते. ती अर्णवला म्हणते, arnav सर, आता तुमचा घसा बरा होईल, तुम्हाला बोलता येईल, मला खूप सारे उपाय सुचलेत. arnav विचारतो काय? तर ishwari त्याला जागेवर बसायला सांगते. arnav खाली बसतो. ishwari त्याला एक पाय पुढे यायला सांगते, दुसरा पाय गुडघ्यावर ठेवायला सांगते, हात मागे घेऊन असं वर पाहायला सांगते आणि म्हणते, सर तुम्हाला आता 15 मिनिटं असंच बसायचंय, तुमचा घसा मोकळा होईल. arnav कसा बसा 15 सेकंद तसा बसतो आणि म्हणतो, 15 मिनिटं ishwari मला नाही जमायचं, एवढा वेळ मी असं नाही करू शकत. ishwari विचारते, सर असं कसं नाही जमायचं, नाही जमलं तर मग तुमचा घसा कसा ठीक होणार, तुम्हाला बोलता कसं येईल, प्रयत्न तर करून पहा. पण arnav म्हणतो, मला हे नाही जमायचं. ishwari म्हणते, ठीक आहे, हा उपाय थोडा अवघड आहे ना, तुम्हाला सोपा उपाय सांगते. असं म्हणून ती अर्णवला म्हणते, आता तुम्ही असंच बसून राहायचं आणि त्यानंतर दोन्ही पाय पुढे करायचे, हात जमिनीवर टेकवायचे आणि असं उठण्याचा प्रयत्न करायचा, हातावर बसायचं, म्हणजे तुमचा गळा ठीक होईल. arnav म्हणतो, मला हे सुद्धा नाही जमणार आहे. ishwari चिडून म्हणते, हे पण नाही जमणार का? आता सगळ्यात सोपा उपाय तो तर जमलाच पाहिजे. आता तुम्ही शांत मांडी घालून बसा आणि जोरात आ असं ओरडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा घसा मोकळा होईल आणि तुमचा कंठ फुटेल. arnav चिडून इशारा करतो, बोलताच येत नाहीये तर जोरात आ कसं ओरडणार. ईश्वरीला समजतं आणि ती म्हणते, हो खरंय, आवाजच निघत नाहीये तर जोरात आ तरी कसं बोलणार. arnav हा चिडून तिथून निघून जातो. ishwari विचार करते, कोणताच उपाय कामाला नाही आला, आता arnav सरांचा गळा तरी कसा बरा होणार.
तर इकडे राजेशचा मात्र तळपापड होत असतो. आता काय करावं हेच त्याला समजत नाही. तो विचार करतो, नाही, मी अर्णव आणि माझ्या इंदोरी जिलेबीची फर्स्ट नाईट नाही होऊ देऊ शकत, त्या दोघांना एकमेकांच्या जवळ नाही येऊ देऊ शकत. आता मला माझा हुकमाचा एक्का, हुकमाची राणी बाहेर काढावीच लागेल आणि हे दोघे सुद्धा त्यामुळे कसे रूम बाहेर नाही येत तेच मी पाहतो. आणि तो चक्क अंजलीला त्रास देण्याचा विचार करतो. अंजलीला त्रास झाला म्हणजे हे दोघे धावत पळत रूमच्या बाहेर येतील हे त्याला माहीत असतं आणि तो लगेच त्याच्या रूममध्ये जातो. तर इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये असतो. ishwari त्याला विचारते, आता काय करायचं? मी तुमच्या डॉक्टरला कॉल करते, त्यांना सगळं सांगते, ते नक्कीच उपाय सुचवतील. अर्णव ईश्वरीला डॉक्टरांचा नंबर देतो. ishwari डॉक्टरांना कॉल करते आणि सांगते की अर्णव सरांना लिलीच्या फुलांचा ॲलर्जी आहे ना, मी त्यांना ती फुलं दिली त्यामुळे त्यांना खूप शिंका आल्या, त्यांचा घसा बसलाय, आता काय करायचं, काहीतरी उपाय सांगा. डॉक्टर सांगतात, मी औषधं पाठवतो, पण पुढील 2 दिवस त्यांचा घसा बसेलच, त्यांना बोलता नाही येणार. ishwari म्हणते, ठीक आहे, तुम्ही औषधं पाठवा. अर्णव विचारतो, काय झालं? ishwari त्याला सगळं सांगते की डॉक्टरांनी सांगितलंय की मी औषधं पाठवतो, पण 2 दिवस तुम्हाला बोलता नाही येणार. अर्णव म्हणतो, नो प्रॉब्लेम, काही जास्त टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तर ishwari ही त्याला मेसेजवर सगळे औषधं दाखवते. अर्णव म्हणतो, मी आताच्या आता मेडिकलमधून औषधं घेऊन येतो. तर ishwari त्याला थांबवते आणि म्हणते, सर तुम्ही आता बाहेर जाऊ नका, सगळ्यांनी तुम्हाला पाहिलं आणि विचारलं कुठे जाताय, तुम्ही सांगितलं मेडिकलमध्ये जातोय तर सगळ्यांना वेगळी शंका यायची, त्यापेक्षा उद्या सकाळी जा. अर्णवला हे पटतं आणि तो घरीच बसतो. ishwari ही त्याच्याशी बोलत असते, सर हे असं कसं झालं, माझ्यामुळे तुमचा घसा बसला, आता पुढे काय होईल, सगळ्यांना कळलं तर सगळे काय म्हणतील. तर अर्णव ईश्वरीला समजावून सांगतो, काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये, कुणी तुला काही बोलणार नाही आणि तुला माझे सगळे इशारे समजताय ना, याचा तर मला खूप आनंद झालाय. अर्णव मनातल्या मनात विचार करतो, खरंच किती सुंदर रात्र ही, मला थोडा त्रास होतोय पण ईश्वरीला माझे सगळे इशारे समजताय, ती आता मला स्वतःपेक्षा जास्त ओळखायला लागलीये याचा मला खूप आनंद होतोय. तर ishwari सुद्धा विचार करते, खरंच अर्णव सरांच्या मनातलं मला सगळं कळतंय, त्यांचा प्रत्येक इशारा मला समजतोय, त्यांना आणि आता मला बोलण्याची सुद्धा गरज राहिली नाहीये. किती सुंदर रात्र ही, असं वाटतंय ही रात्र कधीच संपू नये. आणि बॅकग्राऊंडमध्ये tuhi re maza mitwa या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं आणि ishwari आणि अर्णव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. ishwari बोलत असते, तिची नॉनस्टॉप बडबड सुरू असते, तर अर्णव सुद्धा इशाऱ्याने बोलत असतो आणि ईश्वरीला त्याचे इशारे सुद्धा समजत असतात. म्हणजेच अर्णवचे डायलॉग सुद्धा तीच बोलत असते आणि तिला डबल बोलण्याची संधी मिळते. आणि ईश्वरीला बोलायला किती आवडतं हेही आपल्याला माहिती आहे. अर्णव आणि ishwari हे दोघे खूप खुश असतात. ही रात्र कधी संपूच नये, रात्रभर आपण दोघे एकमेकांशी अशाच गप्पा मारत राहावा अशी त्यांची इच्छा असते.
पण त्याच वेळेस त्यांना राजेशचा आवाज येतो, अंजली काय झालंय तुला, उठ लवकर. हे ऐकून अर्णव आणि ishwari खूप घाबरतात आणि आपल्या रूम बाहेर पडतात. ते राजेश आणि अंजलीच्या रूममध्ये येतात. या दोघांना आलेलं पाहून राजेश चांगलाच खुश होतो. अंजली बेडवर असते, खूप अस्वस्थ असते, तिला दुखत असतं. अर्णव आणि ishwari रूममध्ये येतात. ishwari विचारते, काय झालंय अंजली ताईला? तेवढ्यात मामा, मामी, आकाश सगळे तेथे पोहोचतात. ईश्वरीला पाहून राजेश चांगलाच खुश होतो आणि घाणेरड्या नजरेने तिच्याकडे पाहू लागतो. सगळे विचारतात, काय झालं अंजलीला? तेव्हा राजेश सांगतो, मला काहीच कळत नाहीये, आतापर्यंत तर ठीक होती, पण अचानक ती अस्वस्थ झाली, तिला खूप त्रास होतोय. मामा म्हणतो, हो आत्ता तर आम्ही गप्पा मारत होतो, अचानक अंजलीला काय झालंय? तेव्हा राजेश म्हणतो, आपण नको वेळ घालवायला, आपण आत्ताच्या आत्ता अंजलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊया, तिला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया. तर अर्णव हा ईश्वरीला इशारा करतो की चल आता तिला गोळी द्यायची आहे ताईला. ishwari ही गोळी द्यायचं सांगते, तर राजेश म्हणतो, असं डॉक्टरांना विचारल्याशिवाय कशी गोळी द्यायची आपण? तर अर्णव ईश्वरीला इशारा करतो की मला डॉक्टरांनी सांगितलंय की अंजलीला असं अस्वस्थ वाटलं की एक गोळी द्यायची, मग तिला बरं वाटेल. ishwari ही गोळी घेते, ती अंजलीला गोळी देणार. तर राजेश हा जाणून बुजून ईश्वरीच्या हाताला स्पर्श करतो आणि ही गोळी तिच्या हातातून घेऊ लागतो, पण जाणून बुजून तो तिचं बोट पकडून ठेवतो. त्यामुळे ishwari त्याच्यावर खूप चिडते. राजेश अंजलीला ही गोळी देतो. अंजली गोळी आणि पाणी पिते. त्यानंतर तिला थोडं बरं वाटतं. पण आकाश हा लगेचच डॉक्टरांना कॉल करतो. आता ishwari आणि अर्णव या दोघांना एकमेकांजवळ येऊ द्यायचं नाही, त्यांना वेळ मिळू द्यायचा नाही. त्यामुळे राजेश अर्णवला म्हणतो, अर्णव आपण आत्ताच्या आत्ता अंजलीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया, मला खूप भीती वाटते. तेवढ्यात तेथे आकाश येतो आणि सांगतो की डॉक्टरांनी सांगितलंय की त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज नाहीये, त्यांना कंप्लीट बेड रेस्ट द्या, डॉक्टर थोड्या वेळात व्हिजिट करतले. त्यामुळे सगळेजण शांत होतात आणि अंजलीला आराम करायला सांगतात. त्यानंतर मामी ही अंजलीजवळ थांबते, राजेश सुद्धा तेथेच थांबतो. ishwari, अर्णव, मामा सगळे बाहेर जाऊ लागतात. राजेश सुद्धा बाहेर जात असतो, तर अंजली त्याचा हात पकडते आणि म्हणते, अहो तुम्ही माझ्याजवळच थांबा, कोठेच जाऊ नका. त्यामुळे राजेश तेथेच बसतो. मामी विचारते, जावे बापू अंजलीला अचानक कसा काय त्रास झाला, आतापर्यंत तर ठीक होती. राजेश सांगतो, मामी मलाही कळत नाहीये तिला अचानक कसा त्रास झाला ते. बाहेर सगळेजण उभे असतात. तेव्हा अर्णव हा ईश्वरीशी इशाऱ्याने बोलत असतो. ही गोष्ट मामा आणि आकाशच्या लक्षात येते. मामा विचारतो, अर्णव तू ईश्वरी बरोबर इशाऱ्याने का बोलतोय? ishwari झालेला सगळा प्रकार सांगते. पण त्याच वेळेस राजेश आणि मामी सुद्धा लपून त्यांचं बोलणं ऐकत असतात.
ishwari खोटं सांगते की आज arnav सरांनी ऑफिसमध्ये गरमागरम कॉफी पिली ना, त्यामुळे त्यांचा घसा जळालाय म्हणून त्यांना बोलता येत नाहीये. arnav सुद्धा इशाऱ्याने सांगतो, हो ऑफिसमध्ये काही जुन्या फाईल होत्या, त्यांच्यामध्ये धूळ होती, ती धूळ उडाली आणि माझा घसा बसलाय, मला बोलताच येत नाहीये. ishwari सांगते, म्हणूनच मी त्यांच्यासाठी हळदीचं दूध घेऊन गेले होते की त्यांचा घसा मोकळा होईल. मामा आणि आकाश डोक्याला हात मारून घेतात. आकाश विचारतो, म्हणजे ते हळदीचं दूध त्यासाठी होतं का? मामा म्हणतो, आम्हाला वाटलं त्याच्यासाठी होतं की काय. ishwari विचारते कशासाठी, तर मामा म्हणतो काय नाही, तू नको त्याचा विचार करू. तर मामी मात्र चांगलीच खुश होते आणि विचार करते, मला तर वाटलं ते दूध कशासाठी होतं, पण आता या दोघांची फर्स्ट नाईट नाही झालीये हे लावण्याला कळवते, म्हणजे लावण्यासुद्धा खूप खुश होईल. तर राजेश मनातल्या मनात विचार करतो, या दोघांची फर्स्ट नाईट तर नाही झालीये, पण माझ्या इंदुरी जिलेबीला जर या अर्णवच्या तावडीतून वाचवायचं असेल आणि तिला माझ्या मिठीत कायमचं आणायचं असेल तर मला आणखीन काही जालीम उपाय करावा लागेल, त्याशिवाय मला शांत नाही बसता येणार. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ishwari, लावण्या हे घरामध्ये असतील तेव्हा लावण्या अर्णवला सांगणार की आज इन्व्हेस्टर बरोबर मीटिंग आहे, तुझा घसा बसलाय, मग ही मीटिंग आपण कशी करायची, त्यापेक्षा मग तू मला सगळं लिहून दे, मी त्यांच्याशी बोलते. पण arnav त्यासाठी नकार देईल आणि तो ईश्वरीला म्हणेल, ishwari तू माझ्याबरोबर ऑफिसमध्ये चल, मला जे काही बोलायचंय तू इन्व्हेस्टरला सांग. हे ऐकून लावण्याला मोठा धक्काच बसेल. ती म्हणेल, हे कसं शक्य आहे, तिला काहीच माहीत नाहीये. तर ishwari सुद्धा घाबरणार, सर मला हे कसं जमणार. पण arnav हा ईश्वरीला समजावून सांगेल, तुला सगळं जमेल, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुला माझ्या मनातलं सगळं कळतं, तू नक्कीच इन्व्हेस्टरबरोबर बोलू शकशील. त्यामुळे लावण्याचा नाईलाज होईल आणि ईश्वरीही तयार होईल. तर राजेश हा लावण्याला समजावून सांगेल, आता कोणत्याही परिस्थितीत तू ईश्वरीला ऑफिसमध्ये पोहोचू द्यायचं नाही, त्या मीटिंगमध्ये येऊ द्यायचं नाही, ही जबाबदारी तुझी. जर तुला हे जमलं नाही ना तर arnav आणि ishwari आणखीन जवळ येतील आणि तू अर्णवपासून दूर जाशील. मग आता लावण्या पुढे काय करणार, ती ईश्वरीला ऑफिसमध्ये येऊ न देण्यासाठी काय करेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.